2004 मध्ये पक्षातील नेते नवखे असल्यामुळे मुख्यमंत्रीपद नाकारलं असं शरद पवार म्हणाले होते. शरद पवार धांदल खोटं बोलत आहेत असा गंभीर आरोप अजित पवारांनी केला आहे. 2004ला कुणीच नवखं अनुभव नव्हतं असं अजित पवारांनी म्हटलं. 2004ला मी मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक नव्हतो, पण छगन भुजबळ मुख्यमंत्री होतील असं वाटलं होतं असं पवार म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुंबईतील बैठकीत अजित पवार यांनी हे भाष्य केलं.
इंडिया युथ फ्रंटचे कन्व्हेनर होते, नॅशनल प्रेसिडेंट नॅशनलिस्ट युथ काँग्रेसचे होते, को इन्चार्ज सेंट्रल ऑफिसचे नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीचे होते आणि स्टार कंपनीवर maharashtra लोकसभा समिती ह्याचे पण ते त्या ठिकाणी पदाधिकारी होते आणि त्यांच्याबरोबर असंख्य सहकारी आज त्यांच्याबरोबर आलेले आहेत. आपण सगळ्यांनी ते पाहिलं. त्यांना प्रत्येकाला आपली आपली दोन दोन मिनिटं बोलायचं होतं, परंतु वेळेअभावी ते त्यांचे विचार त्या ठिकाणी मांडू शकले नाही. परंतु मित्रांनो, आपण सगळेच जण म्हणजे भुजबळ साहेब तर जे साक्षीदार आहेत, प्रफुल्लभाई साक्षीदार आहेत, सुनील तटकरेजी साक्षीदार आहेत. 10 जून 1999ला शिवाजी पार्कला ज्यावेळेस पवार साहेबांनी, संगमाजींनी, तारिक अनवरजींनी आणि असंख्य मान्यवरांनी, मग त्याच्यामध्ये भुजबळ साहेब होते, पिचड साहेब होते, प्रफुल्ल पटेलजी होते, पदमसिंह पाटील होते, विजयदादा होते, मोहिते पाटील, मधुकर पिचड होते, हे सगळेजण सिनियर नेते. आम्ही त्याच्यामध्ये त्यावेळेस ज्युनियर होतो, परंतु हे सगळे सिनियर नेत्यांच्या साक्षीनं स्वाभिमानातनं आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्थापना केली, परकीय मुद्दा काढून केली आणि त्याच्यानंतर सातत्याने बदल कसे होत होते. 4 महिन्यातच ज्या मुद्दा समोर ठेवून आपण पक्ष काढला तोच मुद्दा बाजूला केला आणि लगेचच जूनला पक्ष काढला. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर 4 महिन्यात तर आपण तिथं आघाडीमध्ये गेलो आणि काँग्रेसच्या बरोबर सरकार स्थापन केलं. हा सगळा इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्या खोलामध्ये मला फार जायचं नाही. परंतु नंतरच्या काळामध्ये अनेकांनी संघटनेची जबाबदारी चालवत असताना जे सन्माननीय पदाधिकारी असतात त्यांचा मान सन्मान, धीरज नेत्याचा उल्लेख केला आपल्या भाषणामध्ये, लोकांना कार्यकर्त्यांना फार काही कामं 100% झालीच पाहिजे अशातला भाग नाही, परंतु मान सन्मान मिळाला पाहिजे. आपली ती maharashtraची संस्कृती, ती देशाची संस्कृती आहे आणि पहिल्यापासून सगळेच जण वडीलधारी यांना मान सन्मान देत आलेले आहेत, इतर लोकांना पण मान सन्मान देत आलेले आहेत. परंतु जो आपण मधल्या काळामध्ये 2 जुलैला निर्णय घेतला, त्याच्या आधीच्या काळात काही जणांचं महत्त्व पक्षामध्ये वाढलं आणि ते वाढल्यानंतर कसं आपण सगळ्यांशी बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, कसं सगळ्यांना सामावून घेतलं पाहिजे, कसं कुणाला अलीकडं म्हणजे घरातला कामवाला गडी असला किंवा घरकाम करणारी बाई असली आणि तिला जरा मालकिनीनं किंवा घरातल्या प्रमुखांनी काही बोललं की ती म्हणते चल हिशोब कर आणि पैसे घे आणि चल मला सोडून. म्हणजे एवढे अलीकडची परिस्थिती आहे, म्हणजे कधी कोण कुणाला सोडून जाईल सांगता येत नाही. एवढं प्रत्येक जणाला आपला मान सन्मान ठेवावा असं वाटत असतं, परंतु तसं काही बाबतीमध्ये काही.